काय चाललंय मित्रांनो बिग बॉस मराठीच्या घरामध्ये? कुठे नेऊन ठेवलाय आमचा बिग बॉस मराठी? मित्रांनो, काल आर्याने निकी तांबोळीच्या अक्षरशः कानाखाली धूर काढला. यानंतर बिग बॉस आर्याला शिक्षा सुनावताना दिसत आहेत की तू जेलमध्ये राहणार आहेस आणि तुझ्याबाबतचा जो काही निर्णय असेल तो भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादा घेतील. आता आज भाऊचा धक्का पार पडतोय आणि स्वतः रितेश दादा भाऊच्या धक्क्यावरती बिग बॉसला सांगतात की बिग बॉस, तुम्ही आर्याचा योग्य निर्णय घ्या. अरे काय चाललंय? म्हणजे काल बिग बॉस रितेश भाऊंना सांगतात आणि आज भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादा बिग बॉसला सांगतात की तुम्ही योग्य निर्णय घ्या. म्हणजे चाललंय काय तुमचं? तो आटेपाट्यांचा गेम नाही का? आता माझा झाला, आता पाळी तुझ्याकडे. समोरचा सांगतो की आता माझंही झालं, आता पाळी तुझ्याकडे. अरे घ्या बाबा कोणतरी दोघांनी निर्णय आणि मोकळं करा त्या आर्याला किंवा मग तिथले बसलेल्या सगळ्या सदस्यांना किंवा मग महाराष्ट्राच्या पूर्ण प्रेक्षक वर्गाला मोकळं करा ना, काहीतरी निर्णय घ्या. आता तू निर्णय घे, आता मी निर्णय घेतो. मला ना काल तो प्रोमो बघून सलमान खानची आठवण झाली. सरळ लगेच तू हे केलंस, माझ्या घरात थांबायचं नाही, असा काहीतरी योग्य निर्णय घ्या. सगळ्यांना नुसतं टांगवत ठेवलंय आणि त्यात तू आता तुझी पाळी, आता माझी पाळी. बघू आता रितेश दादा याच्याबद्दल काय निर्णय घेतात. परंतु पण ज्या पद्धतीने भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादा हा आर्याला टार्गेट करत होता, तर हे कुठेतरी प्रेक्षकांना खटकलेलं दिसतंय. आर्याला जर तू शिक्षा देत असशील तर मग अरबाज पटेल आणि निकी तांबोळी हिने किती बिग बॉसच्या घरामध्ये हिंसा केली हे सुद्धा पाहायला हवं. आणि इथे बरेचसे प्रेक्षक असेही सांगताना दिसतात की तुम्ही वैभवला वाचवण्यासाठी आर्याचा बळी देताय. आता याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण एक आहे की बिग बॉसच्या घरामध्ये अशा हिंसेला स्थान नाही. आर्याने बघा हे कृत्य केल्यानंतर ती आपल्या मतावर ठाम होती की मी जे काही केलं ते योग्यच केलं आणि मला जरी बिग बॉसच्या घराबाहेर काढलं तरी चालेल. म्हणजे तिला ना कुठेही गिल्ट दिसत नव्हती. तर हीच गोष्ट कुठेतरी रितेश आणि बाकीच्या टीमने पकडून ठेवली आणि आर्याला आज हे लोक टार्गेट करताना दिसत आहेत. आणि इथे रितेश दादा 100% सांगताना दिसतोय की तू जे काही केलं ते इंटेन्शन तुझा हाच होता की तिला मारणे आणि तुला जर राग आला तर तू सगळ्यांना मारतच सुटशील का, अशा पद्धतीने रितेश दादा तिला बोलताना दिसत आहेत. आता बघू आर्याला हे लोक काय शिक्षा देतात. टोलवा टोलवीचा गेम सध्या बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे. तर निकीबद्दल बोलताना प्रेक्षक असं म्हणतात की सो चुहे खाकर बिल्ली चली हजको, म्हणजे निकीच्या सगळ्या चुकांवरती इथे पांघरून घातलं जाते आणि आर्याची जी काही चूक केली तीच इथे मोठ्या प्रमाणात मांडली जाते. निकी आणि अरबाज किती बिग बॉसच्या घरामध्ये चुकतायत, तर या सगळ्या चुका नजरअंदाज करत फक्त आर्याला टार्गेट केलं जातं असे इथे प्रेक्षकांचं मत आहे. आणि जर आज आर्याला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं तर असं आम्ही समजू की तुम्हाला वैभव चव्हाणला सेव्ह करायचं आहे. त्यामुळे तर अशा पद्धतीने थोडेसे नाराज प्रेक्षक आहेत रितेश भाऊंवरती. आता रितेश भाऊ आर्याबाबत काय निर्णय घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. रितेश भाऊने ज्या पद्धतीने आर्याला भाऊच्या धक्क्यावरती टार्गेट केलंय की तू हे जाणून बुजूनच केलंस, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि काय वाटतं तुम्हाला, आर्याला बिग बॉसच्या घराबाहेर काढतील का आणि आर्याने जे काही केलं ते योग्यच होतं का, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.